नगरचा दणका. अहिल्यानगरच्या एल सी बी च्या दिनेश आहेर आणि त्यांच्या सहकार्यांनी मोडला गांजा सप्लाय करणाऱ्यांचा मणका. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना गुप्त बातमीदारामार्फत शेवगाव पोलीस हद्दीतील हातगाव शिवारातील बाबासाहेब धनाजी बडे व अनिल बाबासाहेब बडे यांनी अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात दोन कारमधून विक्रीसाठी आणून तो त्यांचे घराशेजारील जनावरांचे गोठ्यामधील खोलीमध्ये ठेवला असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांना दिल्याने पथकाने संयुक्तिक कारवाई करून 29,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपी ताब्यात घेऊन शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात रोडच्या कडेला सरकारी जागेत राजरोस साठा आणि विक्री करणारे आणि तालुक्यात काही ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून धरणपट्ट्यात राजरोस उत्पादन करणारे बरेच मोठे स्टॉकिस्ट आणि सप्लायर आहेत. एल सी बीचे कर्तव्यदक्ष PI Dinesh आहेर आणि त्यांचे सहकारी निश्चित त्यांच्याही लवकरच मुसक्या आवळतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. कॉमन न्यूजसाठी प्रतिनिधी.